आज Civic Mirror आणि पुणे टाइम्स मिरर यांच्या कार्यालयामध्ये विद्या गणेशाचे दर्शन घेण्याचा योग आला. त्यानिमित्तानं शर्मा साहेबांशी विविध विषयावर गप्पा देखील झाल्या. नागरी विषयाच्या संदर्भातील काही मुद्द्यांवर चर्चा झाली. खूप चांगल्या पद्धतीने या चर्चा झाल्या. या वर्षी या गणेशाच्या तयारीसाठी महापालिकेने सुरुवातीपासूनच सर्व क्षेत्रीय कार्यालयामध्ये विविध व्यवस्था केलेल्या होत्या. त्याचप्रमाणे आता विसर्जन मिरवणुकीसाठीचे देखील घाटावरचे आणि सर्व आवश्यक ज्या सुविधा आहेत तर त्या पुरवण्याची सर्वतोपरी तयारी केलेली आहे. विविध परिसरासाठीचे विविध झोनसाठी वरिष्ठ अधिकाऱ्यांची नियुक्ती देखील केलेली आहे की जेणेकरून बाप्पाचं जे विसर्जन आहे ते अतिशय सुरळीतपणे पार पडेल आणि पुणेकर नागरिकांना आवश्यक त्या सर्व सोयीसुविधा यावेळी मिळतील. या निमित्ताने गणपती बाप्पाकडे आम्ही प्रार्थना केली आहे की महानगरपालिकेच्या वतीनं नागरी सेवा सुविधा उत्तमपणे पुरवण्याबाबत आम्हाला गणेशाकडून पाठबळ मिळू दे, आशीर्वाद मिळू दे, ही प्रार्थना केलेली आहे. त्याप्रमाणे महापालिका प्रशासन कार्यरत आहे. धन्यवाद.